बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
वासिंद येथे बॉडी बिल्डिंग स्पर्धा दोन हजार पंचवीस संपन्न. दिनांक तेवीस मार्च रोजी शनमंगल कार्यालय, वासिंद येथे ठाणे डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डर्स असोसिएशन संलग्न महाराष्ट्र body building association, Indian body builders federation जिल्हास्तरीय स्पर्धा स्वर्गीय महादू बरोरा व स्वर्गीय विठ्ठल भेरे यांच्या स्मरणार्थ वासिंद जिमखाना अध्यक्ष नितीन गिरी पुरस्कृत छत्रपती संभाजी महाराज बॉडी बिल्डिंग स्पर्धा दोन हजार पंचवीस संपन्न झाली. या स्पर्धेतील प्रत्येक वजनी गटातील एक ते पाच विजेत्यांना आकर्षक चषक, मेडल, रोख रक्कम व प्रमाणपत्र देण्यात आले. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे राजेंद्र म्हस्कर, विनय भोंडवे, मधु गायकर, डॉक्टर सुरेश कापरे, सुधीर थोरात, संदीप तारमाळे, प्रदीप गरुड, रघुनाथ जाधव, आनंद गायकवाड, नयन कोवे, ठाणे डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डर असोसिएशनचे राजेंद्र चव्हाण, विजय परब, सतीश शिंगरे, प्रीतम किरवे, हेमंत भोईर, जन्मेजय सिंग, धनंजय वेखंडे, निलेश विशे, योगेश चौधरी, विलास भावे व त्यांचे सहकारी उपस्थित होते. या स्पर्धेचा किताब विजेता संतोष गोस्वामी हा ठरला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
प्रथमतः मी तर body builder federation all India, Maharashtra आणि ठाणे जिल्हा या तिन्ही संस्थेचे मी मनापासून आभार मानतो का त्यांनी मला संधी दिली. त्या वाशिंद या गावामध्ये पहिल्यांदा वाशिंद पूर्वेला कोणीतरी बॉडी बिल्डिंग स्पर्धा भरवण्याची संधी त्यांनी मला दिली. त्याबद्दल मी प्रथमतः बॉडी बिल्डिंग असोसिएशन आणि तालुका कमिटी, तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष आणि आपले महाराष्ट्र फेडरेशनचे सेक्रेटरी राजेंद्रजी चव्हाण यांचे मी मनापासून आभार मानतो. इथं तमाम वाशिंदकर जमले होते. वाशिंद गावचे सरपंच, सगळे मान्यवर, सगळे या कार्यक्रमाला हजर राहिले. त्याबद्दल प्रथमतः मी सगळ्यांचे आभार मानतो. त्या नवीन स्पोर्ट्स आणि संधी मला भेटली तर मी नक्कीच यापुढे पण अजून पण करील. बॉडी बिल्डिंग फेडरेशन मी आज जाहीर करतो की मी दरवर्षी ही स्पर्धा भरवेन आणि वाशिंदमध्ये यापेक्षा जास्त उत्स्फूर्तने या स्पर्धेला पब्लिक जी आली त्याच्या चार पटीने पुढं पब्लिक येईल याचे मी नियोजन करील. आलेल्या सगळ्या पाहुण्यांचं, मान्यवरांचं आणि फेडरेशनचं मी खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.